नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज आलो आहोत गुजरातमधील राजकोट या ठिकाणी. तर महाराष्ट्र सोडून आले इकडं सुट्टीला मी माझ्या बहिणीकडं आणि भावाकडे. म्हणजे राजकोटमध्ये सोन्या चांदीचा व्यवसाय आहे त्यांचा आणि तिथं आलो आहे माझ्या आत्ती, माझी दोन मुलं आणि मी आलो आहे सुट्टीला इथं मस्त असं. आणि सुट्टीला आलो आहे म्हटल्यानंतर एन्जॉय हा झालाच पाहिजे. तर मामाच्या गावाला जाऊया. तुम्ही सुद्धा गेला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथं माझं पोरगं मामाच्या गावाला आल्यापासून चांगला धिंगाणा उड्या मारत आहे. आणि इथं सुद्धा आपण फूड ब्लॉगिंग आणि जेवणाचे पदार्थ आणि विशेष म्हणजे इकडे खूपच असं छान जेवणाबाबतीत माहिती आहे तुम्हाला ढोकळा फाफडा वगैरे असा हे विशेषच आहे. राजकोट, गुजरात, राजस्थान हे म्हणजे खूपच असं जेवणाच्या बाबतीत खूपच सेन्सिटिव्ह असतात. तर आपण इथं आज गेलो आहोत मार्केटमध्ये. ह्या राजकोटमधील कसं गल्ल्या असतात, प्रत्येक गल्लीमध्ये मार्केट असतं वेगळं, खाण्यासाठी स्पेशल असं काहीतरी असतं. स्पेशल म्हणजे काय म्हणतात, फेमस असं काहीतरी असतंच. तर ह्या गल्लीमध्ये आहे पाणीपुरी, इतकी फेमस आहे ना. आणि त्याच्याबरोबर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ह्या म ह्या राजकोटमधील ह्या गल्लीमधील जे भाजीपाल्याचं मार्केट आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं आपण ह्या गल्लीतनं त्या गल्लीत, त्या गल्लीतनं ह्या गल्लीत आमचं जायचं चालू होतं. तर नवीन आहे आपण, त्यामुळे आपण रस्ता चुकता कामा नये म्हणून आमच्या भाऊजाच्या मागं मागं आमचं चालू होतं जायचं. तर तुम्ही इथं जातानाच बघितलं असाल तर प्रत्येक घराच्या खाली कोणता ना कोणता व्यवसाय असतोच. तर इकडली लोकं व्यवसाय धंद्या पाण्याला खूप महत्त्व देत असतात, त्यामुळंच ह्यांच्याकडं खेळता पैसा असतो आणि ते कधी मागं पडत नाहीत. आपल्या महाराष्ट्रामध्ये काय प्रॉब्लेम असतो की आपण नोकरी नोकरी करतो आणि त्यामुळेच मागं पडतो, व्यवसायाला थोडंसं कमी समजतो. तर इथं इकडं कोणताही व्यवसाय करतात पण त्यामध्ये फायदाच बघतात, तर अजिबात ढिलं पडत नाहीत आणि त्यामुळे त्यांच्याकडं कायम सुख समृद्धी असते. तर इथं बघा, असू दे आपल्याकडे पण आहेच, पण इथं बघा आपण आलो आहे मार्केटमध्ये. मस्त असं मार्केट आहे. आपल्याकडे जशा भाज्या मिळतात त्याचप्रमाणे फक्त इकडं थोड्याशा बंदरी मिळतात. आपल्याकडे कसं देशी देशी गवारी, देशी दोडका, काकड्या वगैरे असतात ना, फक्त इथं कसं बंदरी आपण माहीतच आहे आपली बंदरी म्हणजे काय, भेंडी म्हणा, भोपळा म्हणा, दोडका, हे आहे आपलं काय बरं म्हणायचं, आपलं काकडीसारखं दिसतं ते. ठीक आहे, ही गाजर आहे, मस्त असं वेगळं असं गाजर. तर ही गोष्ट काय आहे ते मला कळालं नाही, ते नक्की मला कमेंट करून सांगा काय आहे ते. तर तुम्हाला ह्या राजकोटमधील बऱ्याच गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला ह्या गोष्टी आवडाय बघायला आवडत असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर त्याच मार्केटमध्ये फळांचं सुद्धा दुकान आहे. सर्व साहित्य आम्ही घेऊन भाजी मार्केट तुम्हाला थोडं दाखवलं आहे. आणि विषय म्हणजे आपला जेवणा खाण्याचा पिण्याचा, आणि तर तो आहे पाणीपुरी खाणार आहोत.
तर एवढा छोटासा गाडा आहे आणि त्यावर ढीगभर अशी गर्दी होती भयानक. तर बायका अशा तुटून पडल्या होत्या ना त्या पाणीपुरीवर. तर मला असं आश्चर्य वाटलं, एवढी छान पाणीपुरी असणार आहे. तर मी घेतल्यानंतर कळालं की खूप छान टेस्टी होती बरं का. ह्यातल्या बटाट्याची भाजी, हरभरा वगैरे. तर आपल्या महाराष्ट्रापेक्षा तर खरंच जरासं उजवं आहे हे पाणीपुरीच्या बाबतीत आपलं गुजरात. तर इथं बघा घेतलं आहे पाणीपुरी आणि मी म्हणते बायका गाऊन घालून सुद्धा पाणीपुरीच्या ठेल्यावर आल्यात. मी माझ्या भाऊजाला विचारलं, अरे एवढी बायकांची गर्दी कशी काय? तर माझी भाऊजं मला म्हणली, तर ही आता पाणीपुरी खाऊन संध्याकाळी ह्यावर झोपलं जातात. तर इकडं जेवणाची अशी जास्त संध्याकाळी अजिबात धांदल करत नाहीत बरं का आपल्यासारखं. संध्याकाळी भाकरी चपाती, सकाळी भाकरी चपाती अजिबात नाही. तर संध्याकाळी सुद्धा ती चहा चपाती खाऊन सुद्धा झोपतात, पुरुष मंडळी सुद्धा. तर जेवणाच्या अजिबात तिने टेन्शन घेत नाही किंवा मलिदा करून ठेवतात ते खातात, चुरमा करून खातात, जेवणामध्ये जास्त हे करत नाहीत. तर इथं बायका भरपूर अशा पाणीपुरी खायला आल्या होत्या. माझ्या मुलांनी तर असा तुटून तुटून पडले होते, अगदी कवानं मेल्या मिळाल्यासारखं करत होते. इतकी छान पाणीपुरी लागत होती. वेगळं पाणी, गोड पाणी वेगळं, आतला मसालासुद्धा खूप छान टेस्टी होता. तर शेवपुरी दिलती, तर नंतर मागवली होती आम्ही मसाला शेवपुरी. तर ही सिंपल साधी सिंपल आपल्या मुलांसाठी म्हणून ही पाणीपुरी घेतली आहे. तर ह्यामध्ये मसाला, कांदा आणि जे हरभरा असतं ते सगळं मिश्रण घातलं असतं आणि जितकं पाहिजे तेवढं पाणी ह्यामध्ये गोड आणि तिखट घालू शकता, तसंच आपण खायचं. तर आमच्या मुलग्याला कसं मटण खायची सवय आहे, त्यामुळे आपलं बाजूचाच कणका तोडून असं खात होता. म्हणलं अरे बाळा तसं खायचं नाही, अखंड अशी घालायची तोंडामध्ये. नंतर त्याला आम्ही पद्धतशीरपणे करून दिली आणि तोंडामध्ये घातले. तर हे असं थोडंसं गोड पाणी घातलं, थोडंसं आपलं जे ह्याचं पाणी असतं हिरवं पाणी असते ते घातले आणि गटशीना घातली त्याला तोंडात. तर ह्या आहे आपला मसाला शेवपुरी. प पाणीपुरीचे भरो भरपूर असे इथं प्रकार होते. मसाला शेवपुरी, दही दहीपुरी, नंतर सिंपल शेवपुरी, सिंपल पाणीपुरी, रगडा होता, बरेच प्रकार होते. तर आम्ही प्रत्येक प्रकार मी असं खाऊन टेस्ट करून घेतले आहे. हा आहे रगडा. तर एवढासा थोडा ठेला छोटासा असेल तर भरपूर असं गिऱ्हाईक होतं ह्याला. तर चार वाजल्यापासून ते संध्याकाळी बारा वाजूपर्यंत अशी गर्दी असते. तर अशी मला भाऊजं सांगत होती, तुटून पडल्या होत्या बायका पाणीपुरीला बरं का. तर हे आहे रगडा. रगडासुद्धा चार वाजता खोलला होता तर एवढा संपला होता. तर इथं मी पहिल्यांदाच हा र खात होते रगडापुरी, मला खूप आवडली. तर नवीन हो, आपण नवीन असले की जरा वेगळंच वाटत असतं खाण्यासाठी आणि खूप छान टेस्टी होती. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आपण आता आलो आहे राजकोटमध्ये आणि राजकोटमधलेच मी इथं व्हिडिओ आता शेअर करणार आहोत पंधरा ते वीस दिवस. आणि सुकी पुरी म्हणजे जीव की प्राण, ते पटपट आम्ही खाऊन टाकली कुरुम कुरुम अशी. आणि हा इथेच आपला व्हिडिओ संपला आहे. धन्यवाद.